नमस्कार, अश्विनी Annapurna किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मी पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करत आहे. तर आज आपण बनवणार आहोत बाप्पाच्या आवडीचे तोंडात टाकताच विरघळणारे अगदी मऊ लुसलुशीत असे उकडीचे मोदक. तर हा मोदक पहा काय मस्त असा कळीदार आणि एकदम पांढरा शुभ्र असा तयार झालेला आहे. तर असा पांढरा शुभ्र मोदक होण्यासाठी आणि अगदी चोवीस तासापर्यंत मऊ राहण्यासाठी व्हिडिओमध्ये मी बऱ्याचशा छोट्या मोठ्या टिप्स सांगितलेल्या आहे. याकरता तांदूळ कुठचा घ्यायचा, यासाठी पाण्याचं जे प्रमाण आहे ते किती घ्यायचं आणि पांढरा शुभ्र होण्यासाठी आपल्याला काय करायचं हे सर्व मी डिटेलमध्ये व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर त्यासाठी आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वात अगोदर तर आपण आता मोदकांसाठीचं जे सारण आहे ते तयार करून घेऊया. तर कढाईमध्ये दोन चमचे साजूक तूप घातलेलं आहे. तूप छान गरम झालं की त्यातच एक चमचाभर आपल्याला खसखस घालायची आहे. ती काही सेकंदासाठी आपण आता परतवून घेऊया. खसखस परतली गेली की लगेचच यामध्ये मी काही ड्रायफ्रूट टाकणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट यामध्ये कट करून टाकू शकता. तर ही मी थोडेसे जाडसर कुटून घेतलेले आहे, ते सुद्धा आपण तुपावरती छान खमंग असे परतवून घेऊया. लगेचच इथे मी दोन छोटी वाटी म्हणजे दोन कप भर एवढं मी ओलं नारळ घेतलेलं आहे. ते आता काही मिनिटांसाठी आपल्याला मध्यम गॅसवरती छान असं परतवून घ्यायचं आहे, जेणेकरून त्यातला जो ओलावा आहे तो आपल्याला थोडासा कमी करायचा आहे. काही मिनिटांसाठी परतल्याच्या नंतर लगेचच आपण यामध्ये एक वाटी गूळ घेऊया. आता जी गुळाची वाटी दिसत आहे त्याच वाटीने बरोबर दोन वाटी इथं आपलं ओलं नारळ होतं. तर नारळाच्या अर्ध्या प्रमाणामध्ये आपल्याला इथे गूळ घ्यायचा आहे. हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे, म्हणजे आपलं जे सारण आहे हे जास्त गोडही होत नाही आणि कमी गोडसुद्धा होत नाही. आता हे आपण छान असं सुकेपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तर सारण आपलं इथे तयार झालेलं आहे, पूर्ण आपल्याला ड्राय करून घ्यायचं आहे. त्यानंतर सर्वात शेवटी आपल्याला यामध्ये चमचाभर वेलची पावडर घालायची आहे. वेलची पावडर सर्वात शेवटी घालायची, जेणेकरून तुझा जो सुगंध आहे अगदी मस्त हा राहतो. यासाठी आपल्याला ही सर्वात शेवटी घालायची आहे. तर सारण आपलं या ठिकाणी तयार झालेलं आहे. लगेचच आता आपण आता मोदकांसाठीची जी उकड आहे ती काढून घेऊया. तर इथे मी दीड वाटीभर एवढं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर आपल्याला घरातल्या कुठल्याही वाटीने किंवा तुमच्याकडे मेजरिंग कप असेल त्याने मोजून बरोबर दीड वाटी तुम्ही इथे तांदळाचं पीठ घेऊ शकता. आता तांदळाचं पीठ आपल्याला कुठलं घ्यायचं आहे, तर तांदूळ कुठचा घ्यायचा आहे, तर या ठिकाणी मी आंबेमोहर तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही इंद्रायणीसुद्धा घेऊ शकता, परंतु त्याचे जे मोदक आहे हे खाताना थोडेसे दाताला चिकटतात, तर त्यासाठी मी सांगेल इथे की आंबेमोहर तांदूळ हा उकडीच्या मोदकांसाठी अगदी परफेक्ट आहे. याचे जे मोदक आहे हे पांढरे शुभ्र होतात, सुगंधितही होतात आणि खाताना अगदी तोंडात टाकताच विरघळतात. तर त्यासाठी मोदकांसाठी शक्यतो आंबेमोहर तांदूळच तुम्ही वापरावा.
तर ही तांदळाची पिठी कशी तयार केली ते थोडक्यात सांगते.
एक किलो तांदूळ घेतला स्वच्छ धुवून, त्यानंतर पंख्याखाली दोन ते तीन तासासाठी छान सुकवून आणि गिरणीमधून एकदम बारीक पीठ याचं तयार करून आणलेलं आहे. तर ही आपली मोदकांसाठीची पिठी तयार झालेली आहे. त्यानंतर आता एका पातेल्यामध्ये पाऊण वाटी इथे मी घेतलेलं आहे दूध. दूध तुम्ही कुठलंही घेऊ शकता, गाईचं किंवा म्हशीचं. आणि पाऊण वाटी इथे पाणी घेतलेलं आहे. दूध याकरता वापरलेलं आहे की दूध वापरल्यामुळे आपले जे मोदक आहे अगदी दुधासारखे पांढरे शुभ्र आणि खाताना हे एकदम मऊ लुसलुशीत होतात, यासाठी इथे मी दूध घेतलेलं आहे. तुम्हाला पूर्णपणे दूध घ्यायचं असेल तर दूध घेऊ शकता किंवा पूर्णपणे पाणी वापरायचं असेल तर तुम्ही पाणीसुद्धा वापरू शकता.
तर हे दीड वाटीच्या तांदळाच्या पिठासाठीचं प्रमाण होतं, म्हणजे जेवढं पीठ असेल तेवढंच पाणी किंवा तेवढंच दूध आपल्याला या ठिकाणी घ्यायचं आहे. यातच घालूया आपण एक चमचाभर साजूक तूप आणि चवीप्रमाणे मीठ. आपल्याला तूपसुद्धा अगदी थोडंच घालायचं आहे. आता त्यानंतर हे दूध आणि पाण्याला छान अशी खळखळून उकळी आणायची आहे आणि उकळी आल्याच्या नंतर आपलं जे पीठ आहे ते आपल्याला यामध्ये मिक्स करायचं आहे. ही कृती थोडीशी फास्ट करायची आहे. गॅस आपल्याला अगदी मंद करायचा आणि त्यानंतर पीठ टाकून हे आपल्याला फटाफट मिक्स करायचं आहे. तर आपली जी उकड आहे ही तयार झालेली आहे, व्यवस्थित मिक्स झालेली आहे. आता यावरती आपल्याला पाच मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे आणि ही उकड छान अशी वाफू द्यायची आहे. म्हणजे
म्हणजे आपलं जे पीठ आहे हे आतमध्येपर्यंत एकदम छान व्यवस्थित असं शिजलं जाईल. तर पाच मिनटं वाफवून घेऊया. पाच मिनटं झाल्याच्या नंतर यातली मी अर्धी उकड घेणार आहे आणि अर्धी साईडला झाकण ठेवून देणार आहे. म्हणजे जेवढे आपल्याला मोदक बनवायचे आहे थोडे थोडे मोदक आपण करणार आहोत, कारण जी उकड आहे ही गरम गरम असताना जेव्हा आपण मोदक बनवतो ना ते अगदी मस्त असे राहतात. त्यासाठी थोडं थोडं पीठ घ्यायचं जेवढे बनवणार असू तेवढे, आणि बाकीचं पीठ जे आहे ते झाकण ठेवून साईडला ठेवून द्यायचं. आता मी थोड्या प्रमाणामध्ये हे जे पीठ आहे हे घेतलेलं आहे आणि ही जी उकड आहे ती आपल्याला गरम असतानाच आपल्याला ही मळायची आहे, नाहीतर थंड झाल्याच्या नंतर मळल्यानंतर ह्याचे जे मोदक आहे हे अजिबात व्यवस्थित होणार नाही. नाहीतर बऱ्याच वेळेला गरम आहे हाताला चटके बसतील, तर त्यासाठी तांब्या घ्यायचा, तांब्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आणि पटापट मिक्स करायचे आहे. त्यानंतर जेव्हा आपण मिक्स करतो तेवढ्या वेळामध्ये आपली जी उकड आहे ही थोडीशी कोमट होते, जेणेकरून हाताला सोसवेल इतकी तरी ती थंड होते. आणि त्यानंतर हळूहळू आपल्याला ही जी उकड आहे हाताला थोडं थोडं पाणी लावायचं आणि अगदी लोण्यासारखी जशी मऊ जी उकड आहे तशी मळून घ्यायची आहे. थोडं थोडं पाणी लावायचं आणि ही जी उकड आहे मस्त अशी आपल्याला मळून घ्यायची आहे. जितकी तुम्ही उकड मळाल तितके जे मोदक आहे हे मस्त तयार होणार आहे.
ukadiche modak बनवत असताना सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ती उकड. उकड जर व्यवस्थित झाली नाही तर आपले जे मोदक आहे हे अजिबात बरोबर होत नाही. त्यासाठी सर्व जी मेहनत आहे ती फक्त आपली उकडीवरती आहे. उकड आपल्याला जितकी मळता येईल तितकी आपल्याला मळून घ्यायची आहे. साधारणतः पाच ते सहा मिनटं ही उकड आपल्याला छान मळून घ्यायची आहे. अगदी लोण्यासारखी मऊ झाली पाहिजे इतकी मऊ ही आपल्याला उकड मळून घ्यायची आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मस्त अशी जी उकड आहे ती आपल्याला मळायची आहे. तर ही मळत असताना यामध्ये मी तूप वगैरे काहीही घातले नाही, फक्त थंड पाणी थोडंसं घेतलेलं होतं हाताला लावून, तेही जास्त प्रमाणात नाही, फक्त हाताला थोडंसं पाणी लावायचं आणि ही जी उकड आहे ती मळून घ्यायची आहे.
तर आता आपली जी उकड आहे ही व्यवस्थित तयार झालेली आहे की नाही ते चेक करूया. हातावर थोडासा पिठाचा गोळा घ्यायचा आणि पारी करून बघायची. जर आपली जी उकड आहे साईडने हिला तडे गेले किंवा चिरली तर समजायचं आपली उकड व्यवस्थित झालेली नाही. तर एकदम मस्त अशी आपली उकड तयार झालेली आहे.
लगेचच मोदक बनवायला घेऊया. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथे जेव्हा आपण मोदक बनवतो तेव्हा तुपाचा किंवा तेलाचा हात न लावता जी तांदळाची पिठी असते तीच वापरा. तिने जे मोदक आहे हे पटापट होतात आणि हातालासुद्धा चिकटत नाही. अगदी पटापट ही पारीसुद्धा पातळ अशी तयार होते, अजिबात जास्त वेळ लागत नाही. म्हणून इथे तुम्हाला सजेस्ट करेल की जेव्हा आपण पारी बनवू तेव्हा तेल किंवा तूप न लावता इथे तांदळाचं पीठच वापरा. ते एकदम मस्त अशी पातळ पारी तयार करून घ्यायची आहे. आता मस्त अशा तुम्हाला जितक्या हव्या आहेत तितक्या कळ्या जवळजवळ तुम्ही पाडून ह्या कळ्या तयार करू शकता. फक्त तीनच बोटांचा वापर करून आपल्याला ह्याला कळ्या पाडायच्या आहे. जितक्या जवळजवळ कळ्या पाडाल तितके मस्त आपले जे मोदक आहे हे दिसणार आहे. तर पटापट आता ह्याला कळ्या पाडून घेऊया.
तर इथे तुम्ही पाहू शकता मस्त अशा कळ्या पाडून घेतलेल्या आहे. आता यामध्ये बसेल तितकं सारण आपण भरून घेऊया. अगदी जास्तही भरू नका जेणेकरून ते मोदकांच्या वर येईल. तर मी साधारणतः दोन चमचेवर सारण यामध्ये घातलेलं आहे आणि एकाच दिशेने आपल्याला हा जो मोदक आहे तो हातावरती तळ हातावरती फिरवायचा आहे. अगदी मस्त असा हा मोदक आपला तयार होणार आहे. आणि वरतीचा जो एक्स्ट्राचा भाग आहे तो काढून टाकायचा आहे, एक्स्ट्राचं पीठ आपल्याला काढून टाकायचं आहे.
तर मस्त असा कळीदार आपला मोदक इथे तयार झालेला आहे. हातावर थोडासा गोल फिरवून घ्यायचा म्हणजे आपल्या मोदकांना छान असा आकार येतो. तर ह्या पद्धतीमध्ये हातावरती फिरवल्यानंतर आपला मोदक तयार झालेला आहे. तर सेम तुम्हाला अजून एक दुसरा मी मोदक तयार करून दाखवते. पारी इथे मी तयार करून घेतलेली आहे आणि हाताच्या चिमटीने आपल्याला मस्त अशा अगदी शेवटपर्यंत याच्या कळ्या न्यायच्या आहे, म्हणजे आपला जो मोदक आहे मस्त असा कळीदार तयार होतो. तर यात आपण सारण भरून घेऊया. जर तुम्हाला अशा पद्धतीने कळीचा मोदक बनवायचा नसेल तर मोदकाच्या साच्यामध्ये तुम्ही हे पीठ भरून सुद्धा हा मोदक तयार करू शकता. तेही मोदक अतिशय मस्त असे तयार होतात. मोदक बनवताना फक्त आपल्याला तांदूळ कुठचा वापरायचा आहे तर आंबेमोहर तांदूळ या ठिकाणी मोदकांसाठी वापरायचा आहे. आणि उकड काढताना जेवढं तुम्ही पीठ घेणार असाल तेवढंच पाणी किंवा तेवढंच दूध, किंवा पाणी आणि दूध घेणार असेल तर आता दोन वाटी इथे तांदळाचं पीठ घेतलं तर तुम्हाला एक वाटी दूध आणि एक वाटी पाणी असं हे प्रमाण घ्यायचं आहे. किंवा पूर्णपणे दूध वापरू शकता, पूर्णपणे पाणीसुद्धा वापरू शकता. तर हे प्रमाण घेऊन तुम्हाला ही उकड काढायची आहे आणि उकड काढल्यानंतर आपल्याला ती एकदम व्यवस्थित मळायची आहे. जितकी तुम्ही उकड छान मळाल तितके आपले मोदक आहे मस्त असे मऊ लुसलुशीत तयार होणार आहेत. तर आपला दुसराही कळीदार मोदक इथे तयार झालेला आहे. सर्व मोदक मी बनवून घेतलेले आहे. खाली केळीचं पान ठेवू शकता किंवा तुम्ही हे जे मोदक आहे हे हळदीच्या पानात सुद्धा वाफवू शकता. त्यामुळे त्यांचा जो फ्लेवर आहे तो सुद्धा आपल्या मोदकांमध्ये छान असा उतरणार आहे. टेस्टसुद्धा त्यांची मस्त अशी लागणार आहे. किंवा एखादा सुती कापडावर सुद्धा तुम्ही हे छान अशी वाफवून घेऊ शकता. तर सर्व मोदक या ठिकाणी मी बनवून घेतलेले आहे. आता हे आपण दहा ते पंधरा मिनिटांसाठी मध्यम गॅसवरती वाफवून घेणार आहोत. गॅसवर पाणी मी अगोदरच गरम करून घेतलेलं आहे. आता चाळणीमध्ये हे मोदक ठेवून घेतलेले आहे. झाकण ठेवून देऊया आणि दहा ते पंधरा मिनिटांसाठी मध्यम ते मोठ्या गॅसवरती आपल्याला हे छान वाफवून घ्यायचे आहे.
तर दहा ते पंधरा मिनटं झालेले आहे. याच्या कळ्यासुद्धा मस्त अशा उमलल्यासारख्या दिसत आहे आणि मोदकांनासुद्धा छान अशी चकाकी आलेली आहे. तर तुम्हाला दिसतच असेल आणि मस्त असे पांढरे शुभ्रसुद्धा झालेले आहे. तर आपले मस्त असे उकडीचे मऊ लुसलुशीत अगदी तोंडात टाकताच विरघळतील असे हे मोदक आपले इथे तयार झालेले आहे. वरतून थोडंसं साजूक तूप टाकून घेऊया. साजूक तूप टाकल्यावरती मोदकांचा खाण्याची मज्जाच काही और आहे. तर सर्व मोदकवरती छान असं मी साजूक तूप टाकून घेणार आहे. तुम्हाला जर केशरच्या काड्या वरतून घालायच्या असेल तर त्यासुद्धा घालू शकता. तर बाप्पाला आवडणारे उकडीचे मोदक या ठिकाणी आपले तयार झालेले आहे. तर कशी वाटली आजची ही रेसिपी? रेसिपी जर आवडली असेल तर लाईक आणि तुमच्या मित्रपरिवाराबरोबर नातेवाईकांबरोबर जरूर शेअर करा. तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.